श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशात सर्वजणी? तर आज आहे गुरुवार. आता 5 वाजलेले आहेत. आता सकाळचा यांचा डबा बनवायचा आहे. बाहेर अजून बघा किती अंधार पडलेला आहे. तर आज डब्यामध्ये बनवणार आहे मी हिरवे टमाटोची चटणी. त्याच्यामध्ये दोडक्याच्या शिरा आहेत ना, त्या मिक्स करून बनवणार आहे. आणि आज घाई आहे, त्यामुळे पटापट पटापट आता मी टिफिन बनवून घेणार आहे. जास्त काही शॉर्ट करत शूट करणार नाही आहे. जेवढं केलं आहे तेवढंच दाखवते. ते साईडला दूध तापायला ठेवले, पाणी ठेवलेलं आहे तापायला आणि रात्रीची भांडी घासायला घासून पालथी घालून ठेवले पाण्याने निथळायला. तर टोमॅटो वगैरे चिरून घेतलेत आणि तेलामध्ये थोडासा कांदा टाकलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व दोडका, तो टोमॅटो टाकायचा, तीळ जिरे टाकायचे, कांदा टाकायचा, शेंगदाणे टाकायचे, मिरची कोथिंबीर पण टाकायची आणि चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ टाकून मिक्सरला चटणी करून घ्यायची. अशी भरडी भरडी घ्यायची करायची. त्यांचा टिफिन वगैरे दिला, 2 भाकरी दिल्या त्यांच्या टिफिनला, ते निघालेत आता, ते गेले. मी ते बघा एवढीशी चटणी उरलेले, अजून काहीतरी एक भाजी बनवायची आणि ह्याचा दोडका राहिलेला आतमधला ते थोडंसं बनवलं आहे. माझ्यासाठी ते एक भाकरी केलेली आहे, मुलांच्या टिफिनसाठी चपात्या केलेल्या आहेत आणि उरलेल्या दोडक्याची भाजी पण बनवून घेतलेली आहे. आता मुलं पण गेले, आता काम वगैरे आवरून घ्यायचं आहे. सर्व काम वगैरे आवरलेलं आहे. लकीचं काय चाललं आहे बघू. पूजा वगैरे सर्व करून घेतलेलं आहे. इथे लकी बसलाय बघा कसा, नुसतं बसायचं दिवसभर काम आहे. आणि पूजा वगैरे झाले, किती छान वाटतंय बघा मस्त असं. सकाळची TV वगैरे चालू असते, सकाळी देवाची गाणी वगैरे स्वामींची लावलेली असते. थोडी फुलं राहिलेली तिथे असे मी काचेला सजवले. आणि काल भाजी आणलेली शेपूची आणि पालक आणलेला, मग ते आता निवडून घेणार आहे. तिथे मकाची कणसं आहेत, ते आता सोलून घेणार आहे, एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. जेवढे उरतील ना तेवढे मी भाजणार आहे आता. जेवढे डब्यामध्ये बसत आहेत तेवढे ठेवणार आहे, बाकीचे वरती उरतील ते मी भाजून, एवढे उरले तर तेवढे भाजून घेणार आहे. भाजी वगैरे आता साफ करून घ्यायची आणि लगेच भाजी वगैरे बनवायची आहे मला. आणि गावावरून खुर्ची वांगे आणलेले आहेत बहिणीने, ते वांग्याची भरीत बनवणार आहे. तर इथे भाजी बघा आता धुवून वगैरे ठेवलेले. इथे मके बघ, मके खाऊस तोपर्यंत आता इथे भाजीतलं पाणी वगैरे नितळून जाईल. पाणी नितळ मग कापायची भाजी. मग बाहेर बघा आज किती ऊन पडलेलं आहे, मस्त असं फ्रेश वाटतंय. आत घरामध्ये पण ऊन येतं. इथे वांगी भाजायला घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजते. आणि ते आता हे 3च वांगे आहेत, अजून आहेत पण मी 3च करणार आहे. ह्याचं भरीत बनवणार आहे गावच्यासारखं. इथे भाजी वगैरे कापून घेतली, बारीक कांदा लसूण कापलेला आहे, मिरची कापलेली आहे. आता ही चांगली भाजून घ्यायची आणि त्याच्यामध्ये भाजी टाकायची. आणि मुगाची डाळ भिजत घातलेली आहे ती ह्याच्यामध्ये टाकायची. पालक आणि शेपू मिक्स खूप छान बनते भाजी, एकदा नक्की बनवून बघा. त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकलेले, थोडंसं मी टाकून ठेवले. भाजी शिजते तोपर्यंत इथे भरिताचं बघू आपण काय काय. भरिताला कांदा घेतला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरलेले आहे. आणि इथे आता काय सॉरी, काही चुकत असेल तर सॉरी, समजून घ्या मैत्रिणीनो. तर मुगाची डाळ वगैरे टाकून आपली भाजी झालेली आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलेलं आहे. भरीत बनवताना त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल सोडलेलं, मीठ, चटणी, आपली घाटी मसाले हे सर्व टाकून बनवून घेतलं. सर्व आता हे बनवून झालेले आपली भाजी वगैरे. खूप छान भाजी लागते, या पद्धतीने नक्की बनवून बघा. ही साडी मी ऑनलाईन मागवली, 700 रुपयाची साडी आहे. तर कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणीनो कमेंटमध्ये सांगा. आणि काही चुकत असेल तर सॉरी, जरा समजून घ्या आणि प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
Subscribe.